मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भडका उडवायला सज्ज झाला आहे. मनोज जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन करणार असल्याची घोषणा करून वातावरण ढवळून काढायला सुरुवात देखील केली आहे. शिवाय जरांगे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना वैयक्तिक टार्गेट करत लक्ष वेधण्याचा प्रयत्न देखील केला आहे. तसंच मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटवण्याचाही जरांगे यांचा प्रयत्न दिसतोय. पण या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जरांगे यांच्या आंदोलनाला यापूर्वी जितका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता तितकाच उत्साह यावेळी दिसतोय का? आणि त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होणार, याचा सविस्तर आढावा आणि सखोल विश्लेषण आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. मराठा आरक्षण हा मुद्दा महाराष्ट्राला नवीन नाहीये. दोन दशकापासून हा लढा दिला जातो आहे आणि वादही रंगतो आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे मराठ्यांना कायमस्वरूपी आरक्षण देता आलं नाही, मात्र राज्य सरकारने नवा प्रवर्ग तयार करून मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यासाठीचा प्रयत्न केला आणि ते दिलं देखील, ज्यावरती अजूनही स्थगिती आलेली नाहीये. तरीही मराठा समाजातील अस्वस्थता ही कायम आहे. गेल्या वर्षी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात झालेलं उपोषण हे या प्रश्नाला महाराष्ट्रात मुख्य प्रवाहात आणणारं ठरलेलं होतं. जालना जिल्ह्यातील आंदोलनामुळे राज्य सरकारला तोडगा हा काढावा लागला आणि जरांगे एका क्षणात महाराष्ट्राच्या राजकीय पटावरती केंद्रस्थानी आले. आता जरांगे यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. एकोणतीस ऑगस्टपासून जरांगे मुंबईत ठाण मांडून बसणार आहेत, कारण दिलेली आश्वासनं पूर्ण झालेली नाहीयेत असं जरांगे यांचं म्हणणं आहे, आरोप आहे. मात्र यावेळी एक वेगळी गोष्ट दिसते, ती म्हणजे जरांगेंना मिळणारा मराठा समाजाचा प्रतिसाद. गेल्या वर्षी जेव्हा जरांगे आंदोलनाला बसले होते तेव्हा लाखोंचा मराठा समाजाचा समुदाय हा जमला होता. समाजात प्रचंड उर्मी होती, पण आता तितका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला दिसत नाहीये, तो मिळताना दिसत नाहीये असं चित्र तरी आहे. समाजात असंतोष आहे, पण तो पूर्वी इतका उफाळून वर येताना दिसत नाहीये. यामागे वारंवार होणारी आंदोलनं किंवा लोकांमध्ये निर्माण झालेला अविश्वास अशी काही कारणं आहेत असं सांगितलं जातंय, बोललं जातंय. त्यातच जरांगे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पुन्हा एकदा वैयक्तिक टार्गेट केल्यानं आंदोलन पुन्हा भरकटणार का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पण महायुती सरकारनं सुरुवातीपासून हा प्रश्न सोडवण्याची तयारी दाखवली. त्यात आधी शिंदे गटानं समाजाशी जवळीक दाखवली, जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. मग भाजपनंही विविध माध्यमातून जरांगे यांच्याशी संवाद साधला, तर अजित पवार गटानंही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. पण कायदेशीर अडचणीमुळे ठोस निर्णय हा पुढे ढकलला जातोय. सरकारकडे उपाय आहेत, पण प्रत्येक पर्यायाला राजकीय जोखीम दिसतीये, जोखीम आहे, त्यामुळे सरकार वेळ खेचतंय आणि याचाच फायदा विरोधक घेत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नजरेसमोर ठेवल्या तर हा मुद्दा अजूनही निर्णायक आहे.
मराठा समाजाचा प्रभाव हा प्रचंड आहे आणि असंतोष जरी कमी झाल्यासारखं वाटत असलं तरीही निवडणुकीच्या वेळी तो परत उफाळू शकतो. जरांगेंचं आंदोलन जरी आधीसारखं गर्दी खेचणारं नसलं तरीही सरकारविरोधी वातावरण तयार करण्यासाठी विरोधक हा मुद्दा जोरदारपणे उचलणार हे निश्चितच. यात एक मात्र मोठी जमेची बाजू सरकारच्या बाजूने आणि तीही भाजपच्या बाजूने आहे, ती म्हणजे जरांगे यांनी रान पेटवलं असतानाही गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला मिळालेलं प्रचंड मोठं यश. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाच्या प्रभावाबाबत चर्चा सुरू झाली. आंदोलनाला प्रतिसाद कमी होण्याचं आणखीन एक कारण म्हणजे जरांगे यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर होणारी वैयक्तिक टीका. आंदोलन गेल्या वर्षीचं असो किंवा यंदाचं, जरांगे हे फडणवीसांवरती वैयक्तिक टीका टिप्पणी करायचं टाळू शकलेले नाहीत, टाळू शकत नाहीयेत. मनोज जरांगे यांनी यावेळी देखील Devendra Fadnavis यांना वैयक्तिकरित्या टार्गेट केले. फडणवीस हे गोव्यातील ओबीसी महासंघाच्या राष्ट्रीय अधिवेशनात सहभागी झाले होते आणि त्यावेळेस त्यांनी भाजपा कशी ओबीसींची आहे हे मत मांडण्याचा प्रयत्न केला. हाच धागा पकडून जरांगे यांनी मराठा नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना भाजपच्या काळात त्रास होत असल्याचं वक्तव्य करत ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन्हीही घटकांकडून त्याला प्रतिसाद मिळाला नाही आणि त्याला फारसं यश आलं नाही. म्हणूनच जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्वीसारखा उत्स्फूर्त प्रतिसाद न मिळाल्याने फडणवीसांवरील दबाव हा काहीसा कमी झाला आहे असंही म्हणता येईल. पण जरांगे फडणवीस यांना वैयक्तिक का टार्गेट करतायत हाही प्रश्नच आहे. फडणवीस हे भाजपचा महाराष्ट्रातील मुख्य प्रमुख चेहरा आहेत. शिवाय फडणवीस हे जातीने ब्राह्मण समाजातील असल्याने ते मराठ्यांच्या विरोधात आहेत असं नॅरेटिव्ह सेट करता येणं सहज शक्य आहे असं जरांगे यांना वाटत असावं. पण जरांगे यांनी केलेल्या टीकेमुळे फडणवीस हे डगमगले तर नाहीतच, त्या उलट त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट ही आपसुकच तयार होत राहिली. आता आंदोलनाला प्रतिसाद कमी असल्याने फडणवीस संवाद साधून किंवा नवीन आश्वासनं देऊन परिस्थिती हाताळू शकतात, म्हणजेच फटका बसू शकतो, पण तो पूर्वी इतका तीव्र असेल असं वाटत नाहीये. एकूणच मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात धगधगत आहे. जरांगे यांच्या आंदोलनाला पूर्वीसारखा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत नसला तरी तो पूर्णपणे दुर्लक्षित करता येणार नाही. सरकारची कसोटी अजून संपलेली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावरही या प्रश्नाचा थेट प्रभाव हा राहणारच आहे हे निश्चितच. पण महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की मराठा समाज हा जरांगे यांना कितपत साथ देणारा आहे? तुम्हाला काय वाटतं, जरांगेंना मिळणारा प्रतिसाद कमी झालाय का? नव्या आंदोलनातून नेमकं काय साध्य होणार? राज्याचं नेतृत्व करणारे फडणवीस हे आंदोलन कसं हाताळणार? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच सखोल आणि अभ्यासपूर्ण अचूक विश्लेषणासाठीचे व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibes या आपल्या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.